कामगार एकजुटीचा, कामगार संघटना महासंघाचा. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा, कामगार संघटना महासंघाचा, कामगार एकजुटीचा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मी सोलापूर कामगार संघटना महासंघाचा निमंत्रक या नात्याने आपल्याला बोलू इच्छितो की सोलापूरला 19 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत रेनगरच्या घरकुल उद्घाटनासाठी.
सगळ्या कर्मचाऱ्यांच्या समस्या त्यांच्या सोडवावं, त्यांना सोडवणूक करण्यासाठी संबंधी आज जो पत्रकार परिषद घेण्यात आला, सोलापूर शहर जिल्हा महासंघाच्या वतीनं हा जो पत्रकार परिषद घेतला, त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व संघाचे प्रतिनिधी उपस्थित राहून जो मार्गदर्शन केलं आणि ह्या संबंधी माननीय प्रधानमंत्र्यांनी जातीनं लक्ष देऊन ही समस्या सोडवावं, अन्यथा भविष्यामध्ये यासंबंधी घोर आंदोलन छेडण्यात येईल अशी आम्ही इशारा देतो.
त्यावेळेला आमच्या सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने सर्व संघटना मिळून निवेदन देणार आहोत. निवेदनाचा प्रमुख मागणी आहे की जे उद्योग बंद पडलेले आहेत, बिडी, यंत्रमाग, महानगरपालिका, खाजगी कारखाने, गिरण्या, त्या बंद पडलेल्या कारखान्यातील बेकार झालेल्या कामगारांना परत काम मिळण्यासाठी एक मोठा या प्रकल्प या देशाच्या पातळीवर आणावं आणि ते सर्वांना काम मिळावं अशी मागणी आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन असो, महानगरपालिकेतील जे लागू केलेले कायदे रद्द करावे. त्याचबरोबर गोदूताई परुळेकरांनी नवीन घरकुल जे झाले तिथं नगर परिषद लवकर करावं आणि महासाहेब बिडी घरकुल नागरिक पुरवठा, नागरिक सुविधा पुरवावं अशा प्रकारची मागणी आहे.
मग नाही निवेदन नाही दिलं, नाही घेतलं.
निवेदन आम्ही नाही द्यायला 100% देतील असे कामगारांच्या खरा समस्या घेऊन जात आहोत. नाही दिले तर आम्ही त्या ठिकाणी निदर्शने किंवा रस्त्यावर आंदोलन करू असे इशारा देतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.